उन्हाळा आला की आपल्या सगळ्यांना माठातले थंडगार पाणी प्यावेसे वाटते. माठ विकत घेताना योग्य माठ कसा निवडावा, कोणत्या रंगाचा माठ घ्यावा, माठातले पाणी प्यायचे फायदे सगळ्यांनाच माहिती आहेत. तसेच पाणी थंडगार राहण्यासाठी काय करावे हे सगळं आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी मानसी आणि तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये let's cook with. मी इथे काळ्या रंगाचा माठ घेतलेला आहे. माठ विकत घेताना शक्यतो काळ्या रंगाचा घ्यावा. काळी माती ही कातळापासून म्हणजेच काळ्या दगडापासून तयार झालेली असते आणि दगडातील पाणी थंडगार असे असते, त्यामुळे काळ्या रंगाच्याच माठ शक्यतो विकत घ्यावा किंवा विकत घेताना निवडावा. माठाच्या आतील भाग हा खरखरीत असावा आणि तसेच बाहेरील भाग अगदी छान गुळगुळीत असावा. आतील भाग खरखरीत आहे म्हणजेच हा माठ मातीचा आहे ही खूण आहे. जर माठ आतून गुळगुळीत असेल म्हणजे सिमेंट किंवा पी ओ पी मिसळलेली आहे. म्हणूनच आपण माठ विकत घेताना आतील बाजू खरखरीत आहे की नाही हे बघून घ्यावे. आतील बाजू खरखरीत आहे म्हणजे हा माठ छान असा पाझरणार आणि पाझरला म्हणजे पाणी, त्यामुळे माठ घेताना ही काळजी घेणं आवश्यक किंवा गरजेचं आहे. आता हा माठ सर्वप्रथम आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. माठ स्वच्छ धुताना आपल्याला कुठल्याही प्रकारच्या घासणीचा वापर करायचा नाही. नारळाची शेंडी घ्यायची आणि माठ घासून काढायचा आतून आणि बाहेरून. तुम्ही इथे प्लास्टिकची घासणी वापरली तरी चालेल, पण माठ घासताना साबण किंवा इतर कशाचाही वापर करायचा नाही हे लक्षात ठेवा. मी इथे मीठ घेतलं आहे आणि नारळाच्या शेंडीने हे व्यवस्थित मीठ लावून आतून आणि बाहेरून घासून घेते हा माठ. थोडासा जोर लावून घासायचा आहे, कारण मिठाच्या साहाय्याने जेव्हा आपण घासतो तेव्हा माठाची छिद्र मोकळी होतात आणि माठातलं पाणी भरपूर असं पाझरलं जातं. त्यामुळे एक ते दोन चमचे मीठ घ्यायचं आणि मीठ नीट असं सगळीकडनं लावून घासून घ्यायचं. जर जुना माठ असेल तरीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने मीठ लावून व्यवस्थित घासून घेऊ शकता. साबणाचा वापर अजिबात करायचा नाही. माठ असा आतून खळखळून धुवून घ्यायचा, जसे मी दाखवते त्या पद्धतीने. दोन ते तीन वेळा असा धुवून घ्यायचा, म्हणजे सगळं काळं पाणी निघून जातं आणि त्यानंतर माठ चांगला आपल्याला कडकडीत उन्हात वाळवून घ्यायचा आहे. एकदा सरळ बाजूने आणि एकदा उलट बाजूने. दिवसभर हा माठ तापेपर्यंत मस्त कडकडीत उन्हात वाळवून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर काय करायचं तेही मी सांगणार आहे. तुमच्याकडे यू ऊन येत नसेल तर मात्र गॅसवर हा माठ चांगला तापेपर्यंत गरम करायचा आहे. फक्त नळाची बाजू आहे ती नीट लक्ष देऊन ठेवायची, कारण ती प्लास्टिकची असते. तर ती बाजू सोडून व्यवस्थित सगळीकडनं ह्याला चटका लागेपर्यंत कडकडीत असा माठ गरम करून घ्यायचा आहे. हे असं केल्यामुळे माठाची छिद्र काही मोकळी झालेली नसतील तीसुद्धा आपण जेव्हा माठ गरम करतो तेव्हा मोकळी होतात.
आणि मग हा माठ आपल्याला पूर्णपणे थंड होण्याकरता बाजूला ठेवून घ्यायचा आहे. माठ पूर्ण थंड झाला की परत एकदा हा माठ दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून घ्यायचा, जेणेकरून त्यात काही काळा रंग किंवा काजळी राहिली असेल किंवा मातीचे कण राहिले असतील ते सुद्धा निघून जातील. आता मी मिठाचा वापर वगैरे केलेला नाही आहे, नुसतं नळाच्या पाण्याने हा धुवून घेतलेला आहे. आता हा माठ नळाच्या पाण्याने काठोकाठ भरून घ्यायचा. मग ह्यावर झाकण ठेवून एक दिवस असाच ठेवून घ्यायचा. दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता की माठातलं पाणी कमी झालं आहे. याचाच अर्थ हा माठ व्यवस्थित झिरपला जातो किंवा पाझरला जातो ह्यातलं पाणी. माठाची छिद्र मोकळी झालेली आहे, त्यामुळे माठातलं पाणी झिरपलं जातं आणि त्याचा बाह्य भाग सतत ओला राहिल्यामुळे पा उन्हाळ्यातसुद्धा पाणी थंड राहतं. आपण जे नळाचं पाणी भरलं होतं ते मी ह्या माठातनं काढून घेतलेलं आहे आणि ह्यात फिल्टरचं पाणी भरून घेते आहे. एकदा परत ह्याला विसळून घेतलं आहे आणि ह्यात फिल्टरचं पाणी भरून ठेवलेलं आहे. तर हा माठ आपला तयार झालेला आहे. मातीमध्ये जी खनिजे असतात त्यामुळे आपली पचनशक्ती सुधारण्यास मदत होते. माठातले पाणी आपल्या तब्येतीकरता उत्तमच आहे. यानंतर आता या माठाला एखादं सुती कापड ओलं करून गुंडाळून घ्यायचं, म्हणजे माठाची बाहेरील बाजू थंड राहण्यास मदत होते आणि अगदी फ्रीजप्रमाणे थंडगार पाणी आपल्याला माठातलं मिळतं. आपण जे कापड लावलेलं आहे ते कोरडं झालं की परत एकदा अशा पद्धतीने ओलं करून घ्यायचं, जेणेकरून बर्फासारखं माठातलं पाणीसुद्धा थंडगार लागेल. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने माठ तयार करा आणि तुमचा अनुभव मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. माझ्या फेसबुक पेजवर आणि इंस्टाग्रामवर मला नक्की फॉलो करा. लवकरच भेटू नवीन व्हिडिओबरोबर. धन्यवाद.